जिल्हा नेतृत्वाचा आम्हाला परिचय झाला. तोपर्यंत राज्यातल्या नेतृत्वाचा परिचय होता, परंतु जिल्ह्याच्या नेतृत्वाचा त्यानंतर परिचय झाला. माझ्या असं ध्यानात आलं की जसजसं गेल्या वीस पंचवीस वर्षामध्ये, म्हणजे त्यानंतरच्या वीस पंचवीस वर्षात आणि आत्ताच्या आधीच्या एक पंधरा वीस वर्षामध्ये हे लोण तालुक्याच्या पातळीवर पोहोचलेलं आहे. आणि या तालुक्यामध्ये विविध गोष्टी इतक्या मोठमोठ्या घडत आहेत. काल मी जेव्हा पाहिलं की एका डोंगरावर, शेजारच्या तुमच्या प्रभानवल्ली गावामध्ये एका डोंगरावर एक देऊळ उभं राहिलं आणि त्या देवळाच्या परिसरात दोन तीन शाळा, आणि त्या शाळा इतक्या कमिटेड आहेत. त्या शाळांमध्ये अनेक विद्यार्थ्यांशी आणि शिक्षक वर्गाशी बोलण्याचा माझा संपर्क आला आणि मी थक्क झालो. पुन्हा मी थक्क थक्कच आहे, म्हणजे थक्क थक्कला जर काही स्क्वेअर घन असं वगैरे जे असतील ना, ते सगळे तुम्ही त्याला एक थक्क वरती शंभर असं लिहा, इतका थक्क होतोय मी. म्हणजे माझा जो मी मगाशी प्रवास सांगत होतो त्याच्यावरून मला प्रत्येक गावी अशी माणसं आहेत आणि माणसं आहेत ती मुख्यतः भाविक, धार्मिक, आध्यात्मिक अशा स्वरूपाचं काम करून राहिलेली आहेत. आणि तेच त्यांना असं वाटत आहे की आपण काहीतरी समाजाचं भलं करतोय. प्रत्यक्षात वाढतोय तो भावांधळेपणा वाढतोय. भाव भाविकता या नावाखाली आपण जे काही सध्या टेलिव्हिजनवरच्या वेगवेगळ्या सिरियलमध्ये पाहतो की कौल पडणं हे एकेकाळी कोकणात काय स्वरूप होतं आणि आत्ता जवळजवळ प्रत्येक सिरियलमध्ये प्रत्येक हिरोईन ही तिला हवा तो कसा कौल पाडून घेते. आता ह्याच्यामुळे कौल नावाच्या गोष्टीला काही किंमतच राहिलेली नाही. आणि ही जशी किंमत राहिलेली नाही तशी या जीवनातलं जे भाविकता आहे ना, ते भाविकतेचं खरं महत्व काय आहे? जेव्हा भाविकतेची सुरुवात झाली, देव आहे का नाही, आणि जेव्हा श्रीराम लागू म्हणाले God is not there, God is dead, अशा प्रकारचं श्रीराम लागूंनी जेव्हा वाक्य केले हे जे म्हणाले तेव्हा आपण सगळे लोक त्यांच्यावर संतापलो की गॉड is dead असं कसं म्हणता आपल्याला. तर तेव्हा मलाही असं वाटायला लागलं होतं की गॉड ज्या पारंपरिक अर्थाने आहे त्या अर्थाने नाही, परंतु एका भाविकतेच्या वेगळ्या अर्थाने जसजसा मनुष्य समाज हा अधिकाधिक एकटा होत चाललेला आहे, व्यक्ती स्वातंत्र्य इतकं बळावलेलं आहे, सगळ्या फॅमिली डिस्टर्ब होत आहेत. तुम्ही जर पाहाल तर फॅमिली आता घटस्फोटाचे किती अर्ज आहेत प्रत्येक तालुका, आता तालुक्याच्या लेवलवर अजून ते पोहोचलेले नाही लोन, पण प्रत्येक जिल्हा न्यायालयात जाल किंवा राज्याच्या न्यायालयात जाल तर घटस्फोटांचे अर्जच अर्ज आहेत की रोज तिथे जोडपीच्या जोडपी दिसतात. तर हे जे लोन पसरलं आहे आणि फॅमिली नावाची सिस्टीम राहत नाहीये, उद्या फॅमिलीला कुटुंबाला काय प्रकारचं पर्याय येईल, असे विविध प्रश्न आता आपण म्हणतो. ते सगळे प्रश्न एका अर्थाने काल मी जेव्हा इथे आलो आणि इथे वेगवेगळ्या लोकांना भेटू लागलो तेव्हा मला उलगडू लागले.
एका अर्थाने मी जे महाराष्ट्रातल्या तीनशे छप्पन्न तालुक्यांमधल्या पंचेचाळीस हजार खेड्यांमधून जे गॅदर करू पाहतोय ते मला इथे या दोन खेड्यांमध्ये, बाजूबाजूच्या दोन खेड्यामध्ये, किंबहुना मधलं एक खेड आहे त्या शाळेमध्ये गेलो, त्या तीन खेड्यांमध्ये मला त्याचा प्रत्यय आला. तर हे इथे आहे, इथे आपल्याला असं काहीतरी गवसणार आहे. तर काय गवसणार आहे? आता तुमचं जे इथे उद्घाटन झालं ते नव्या नवीन वसाहत करणाऱ्या व्यक्तींच्या हस्ते झालेलं आहे, चव्हाणच पुन्हा ते, ती चांगलीच गोष्ट आहे. परंतु आत्ता जर तुम्ही सगळीकडे पाहाल ना, नवनवीन वसाहती आहेत, त्या वसाहती या वसाहतींमधून नवीन गावं वसतायत का? इथे जे गाव वसलं ते गाव कसं वसलं? त्याला तीन चारशे वर्षाची परंपरा आहे. तिथे वेगवेगळ्या तऱ्हेची देवदेवता निर्माण झाल्या, त्या देवदेवतांच्या परंपरा निर्माण झाल्या, त्याच्यातून काही सांस्कृतिक उत्सव घडू लागले, त्या सांस्कृतिक उत्सवाला वेगवेगळ्या तऱ्हेने लोक प्रतिसाद देऊ लागले आणि अशा तऱ्हेने दोन तीनशे चारशे वर्षामध्ये एक खेडं घडतं. जे खेडं घडताना मी इथे पाहिलं, प्रत्येक खेडं इथे घडताना मी पाहिलं. आणि वास्तवात काय होतंय, विशेषतः आम्ही जेव्हा ज्या अर्बन शहरात राहतोय त्या ठिकाणी नवनवीन वास वास्तुविकास, माफ करा गोमटे सर, वेगवेगळ्या तऱ्हेचा वास्तुविकास होतोय, वेगवेगळ्या तऱ्हे. परवाच मी पुण्याजवळच्या वडगावला एका अशा जुन्या वास्तूत, आम्हाला जुन्या नाही नव नव्या नगरीत असं म्हणेन मी, उपनगरीची म्हणता येईल पुण्याची, तिथे दोन दिवस पाहुणा म्हणून गेलो राहायला. पाहुणा म्हणून गेलो, ते मुख्यतः वृद्धांसाठी बांधलेले आहे. आम्ही आता एका बाजूला तुम्ही माझा पंच्याऐंशी वर्षी कितीही मोठा गौरव केलात तरी आम्हालाही शेवटी वेध लागलेलेच आहेत ना, तर ते वेध लागलेले सांभाळत असतो कुठे कुठे काय काय घडतंय पाहून. तसे वडगाव जवळच्या त्या नगरीत गेलो, त्या नगरीत गेलो आणि तिथे पाहिलं तर ते प्रत्यक्षात बुकिंग सगळं झालेलं आहे. कारण सध्या पैसा लोकांच्या हाती इतका आहे की पैशाशिवाय दुसरं काहीच नाही. कारण पैशानेच आपल्या जीवनाला अर्थ दिलेला आहे. अर्थ या दोन्ही त्याचा अर्थाची कोटी होते. तर तिथे गेलो तर सगळे त्यातले फक्त दहा टक्के लोक राहायला आलेले आहेत. मी आपला दोन दिवस इकडे तिकडे पाहतोय, रेडीमेड जेवण असतं, दोन वेळा आमची बायको पण खुश झाली, काही घरी करायला नको, जायचं जेवायचं घरी यायचं शांत बसायचं. दोन दिवस फार चैनीत गेले. आणि दोनच दिवस असल्यामुळे तिथे टेलिव्हिजन वगैरे सुरू झाला नव्हता, तो आम्ही जुना रेडिओ काढून ऐकत होतो काही ना काही. असं सगळं ते जुनं ज्याला वातावरण म्हणता येईल त्या वातावरणात आम्ही रमलेले. परंतु प्रत्यक्ष तिथे वातावरण जे पाहिलं ते कुठची भाषा बोलत होते ते सर्व लोक, सगळी नावं म्हणजे एटी पर्सेंट नावं ही मराठी वाटतील अशी होती. मी पाट्यांवर पाहत होते, सगळं बुकिंग झालेलं, दहा टक्के लोक आलेले, सगळी नावं मराठी. परंतु आमचं जे संभाषण होतं त्या संभाषण संभाषणामध्ये हिंदी, इंग्रजी आणि योग्यही आहे. पण तिथे एक गृहस्थ आले होते, ते जागतिक कोच आहेत आता जो फुटबॉलचा कोच आहे आणि युरोपात तीन चार वेळा जाऊन आलेला आहे त्या कामासाठी, नंतर भारतभर फिरतो, तो कुठच्या भाषेत बोलेल? दुसरा एक बँकर आहे, तो बँकरही असाच. आता हे सगळे लोक ह्या ठिकाणी जाणार आणि त्या ठिकाणी नवीन नगरी बन-, बनणार. एक दहा पंधरा वर्षानंतर मी तिचं रूप पाहायला लागलो, त्या नगरीत काय घडणार आहे? आणि त्याच वेळेला मला या लाड साहेबांचं निमंत्रण आलेलं होतं. मला औत्सुक्य होतं की ह्या नगरीत काय घडू शकेल. मला गेल्या चार पाचशे वर्षाचा इतिहास आठवायला लागला आणि या चार पाचशे वर्षामध्ये ज्या तऱ्हेने हा समाज बांधला गेला, त्या समाजामध्ये ज्या वेगवेगळ्या वृत्ती प्रवृत्ती होत्या, त्याचा बेसिस काय होता? बेसिस साहित्य हा होता. साहित्य कशा अर्थाने? इथे भले मोठमोठे साहित्यिक होऊन गेले, किंबहुना मराठी साहित्य जे सगळं पोसलं आणि मोठं झालंय ते कोकणातल्या साहित्यिकांनी. यंदा जयवंत दळवींची आपण जन्मशताब्दी साजरी करतोय, परंतु खानोलकर कमी नव्हते, पेंडसे कमी नव्हते, किती तुम्ही घ्याल तेवढी सगळी नावं ही सगळी कोकणातली आहेत. म्हणजे कोकणातल्या साहित्यिकांनी तिकडे जाऊन मुंबईमध्ये जाऊन पराक्रम गाजवला आणि मोठे साहित्यिक म्हणून झाले. इथे प्रत्यक्षात त्यांची जी भूमी तयार करतात ना, ती भूमी करण्याचं एका अर्थाने यांचं ग्रामीण मराठी साहित्य संमेलन हे मुख्य आधार आहे त्याचा. आणि मला कालच्या याच्यामध्ये असा पत्ता लागला की हा जो राजापूर लांजा तालुका संघ आहे ना, हा तालुका संघ हा प्रत्यक्ष त्रेपन्न साली घडला. यांनी सुरू केव्हा केलं? दहा बारा वर्षापूर्वी. तर त्याची पेरणी केव्हा केली असेल त्याच्या एक दोन तीन वर्ष आधी, म्हणजे आपण एक पंधरा वर्ष धरू. तर त्रेपन्न पासून आयरे वगैरे मंडळी जी आम्हाला ह्याच्यामध्ये माहिती होती, मुंबईमध्ये माहिती होती की हे कोकणातले साहित्य आहे. आम्हाला कशाला माहिती असं आहे की लांजाचं आहेत का राजापूरचं. आमच्या दृष्टीने कोकण हा रत्नागिरीपासून सुरू होतो आणि गोव्याच्या आधी संपतो. तर तिथूनचे हे आयरे वगैरे आम्हाला माहिती होते, पण ते हा वेध नव्हता. हा वेध मला काल एकदम लागला आणि म्हटलं त्या लोकांनी मागणी केली की रस्त्यांसाठी मागणी केली, पुलांसाठी मागणी केली, धरणासाठी मागणी केली. त्यावेळेचा संघ काय करत होता? भौतिक विकासाची साधनं मागत होता. विश्वास ठेवा, त्यावेळेचा संघ हा भौतिक विकासाची साधनं मागत होता. आणि आता लाड साहेबांचं महत्व असं आणि दूरदृष्टी अशी की त्या माणसाने हे बरोबर हेरलं की आपण एका अशा टप्प्यावर येऊन पोहोचलेले आहोत की ही गावं ओस पडतायत. कोमणे सरांनी खूप छान दिलासा दिलेला आहे. ही गावं ओस पडतायत, इथूनची सगळी मंडळी शहराकडे चाललेली आहेत आणि अशा वेळेला गावांमध्ये जर ह्या तऱ्हेचं सगळं वातावरण जिंकून ठेवायचं तर काय करावं लागेल?
मोबाईल जरा गरम जास्त झालाय, आता व्हिडिओ होणार नाही.
आणि त्या माणसाने हे हेरलं आणि त्यांनी इथे साहित्य संमेलन सुरू केलं. साहित्य ही जी गोष्ट आहे ना, ती गेल्या काही वर्षांमध्ये तुमच्या लक्षात आली असेल. साहित्य म्हणजे लिहितात ते साहित्य नसतं.
साहित्य ही वृत्ती असते. ती वृत्ती तुमच्यामध्ये कशी आहे, ती वृत्ती रसिकतेची आहे की नाही. आत्ता मध्ये जेव्हा आम्ही ह्या थिंक महाराष्ट्र डॉट कॉमचं जेव्हा आखणी केली ना, आणि तेव्हा तालुकावार लेखक संघ निर्माण करायची अशी आमची एक योजना आहे. त्या लेखकांमध्ये आम्ही असं म्हटलेलं आहे की ज्याच्या हाती व्हिडिओ कॅमेरा आहे तोही लेखक आहे, ज्याच्या हातामध्ये ऑडिओ आहे तोही लेखक आहे. कारण लेखक ही क्रिएटिव्ह वृत्ती आहे. चित्रकाराचा इथे आता सन्मान करण्यात आला. हा विजय हाटकर किती उत्तम बोलतो, काय बोलत राहिला. म्हणजे मला असं वाटत होतं की एखादं गाणं ऐकावं तशा प्रकारचं ह्याचं सगळं निवेदन होतं. आणि ते निवेदन मला असं वाटत संपत संपूच नाही की वेगवेगळी मंडळीवरती येत आहेत, त्यांचा हे करतायत. नंतर जेव्हा म्हणजे त्यातच कंटिन्यू करून सांगायचं म्हणजे माझ्या डोक्यामध्ये वेगवेगळ्या तऱ्हेचे धार्मिक उत्सव वगैरे असं मस्त सगळं भारतीय संस्कृतीतल्या मराठी संस्कृतीतल्या वेगवेगळ्या गोष्टी येऊ लागल्या. ही कामगिरी तुझी. तर ते नंतर मी जेव्हा वर आलो तेव्हा त्यांनी चौरंग मांडला आणि चौरंगावर बसवलं तेव्हा मला एकदम मंगळागौर आठवली. आयला म्हटलं हे आता इथे काय करणार माझं, म्हणजे फे फेटा बांधला सोडून द्या. पण ते जे सगळं वातावरण आणि जे ते ह्या माणसाच्या सगळ्या निवेदनातून उभं राहिलं. त्याच्या आधीचे जे निवेदक होते किंवा गेले दोन दिवस मी जे कालपासून मी जो गणेश चव्हाण आणि विराज चव्हाण, त्या चव्हाण बंधूच म्हणतो मी, त्या चव्हाण बंधूंना मला माहिती नाही आहे म्हणजे प्रत्यक्षात, त्या चव्हाण बंधूंना भेटतोय ना सारखा आणि त्यांच्याशी इंटरॅक्ट होतोय, तर मला एक कळत नाही आहे की हे सगळे लोक एका बाजूला मुंबईकडे राहतात, तर यांचा जीव गुंतलाय कसा कोकणात. तुम्हाला त्या गणेश चव्हाणनी सांगितलं, त्यांचा सहा वर्षाचा मुलगा पण इथे येतो. हे झालं का? म्हणजे जे लाड यांची जी इच्छा आहे ती इच्छा ह्या तऱ्हेने सफल होते आणि त्यामुळे मला या सर्व कार्यक्रमाचा हे अत्यंत महत्त्व वाटत आलेलं आहे. एक मोठ्या मोठ्या मोहिमेला खरं सांगू का सुभाषजी, की तुम्ही जे इतके विनम्र आणि अनॅज्युमिंग मागे मागे आहात ना, आम्ही गण ग्रंथालीमध्ये आणि थिंक महाराष्ट्रामध्ये सतत तेच करत आलो. अलीकडे आम्हाला फेटे बिटे बांधायला लागले लोक, कारण की आता माणसंच उरली नाहीत ना म्हातारी, म्हणजे अशी जी सार्वजनिक जीवनात <laughs> तर तर ते आपल्याला हे लोण, आता मी कोणतरांशी तेच बोलत होतो की वेगवेगळ्या तऱ्हेने हे लोण, संस्कारशीलतेचं जे लोण आहे ना, हे संस्कारशीलतेचं लोण आपल्याला सगळीकडे कसं घेऊन जाता येईल. आणि साहित्य संमेलन, यापुढे साहित्य लिहिणारे भेटणार नाही. सॉरी, माफ करा, मी गेले पंचवीस तीस वर्ष पन्नास वर्ष वाचा रे वाचा, पुस्तके वाचा असं म्हणत आलो. माझी बायको तर अजून मला रागवते की जरा मी बोललो ना वाचनाच्या पेक्षा वेगळं, की तुम्ही असं कसं सांगताय. ते बरोबर आहे तिचंही, तू वाचणार आहे, पण माझी थेअरी अशी आहे की यापुढे वाचणारे जे लोक असतील ना, या सगळ्या महाराष्ट्रामध्ये आम्ही जेव्हा हे सुरू केलं ना तेव्हा तेच माध्यम होतं.
वाचन हेच माध्यम होतं, ही अन्य माध्यमं निर्माण नव्हती झालेली. रेडिओचं माध्यम होतं आणि वाचन हे माध्यम, आणि त्यामुळे वाचा रे वाचा म्हणणं हे क्रमप्राप्त होतं. किंबहुना एस एन डी टी कॉलेजमध्ये प्राध्यापकांसमोर रिफ्रेशर कोर्समध्ये माझं जेव्हा भाषण झालं तेव्हा महाराष्ट्राची लोकवस्ती होती फक्त सात कोटी. अचंबा वाटला ना, सात कोटी होती. मी तिथे असं म्हटलं, या सात कोटी लोकांना वाचायला लावायचं ग्रंथालीचं व्रत आहे. आणि ही गोष्ट एकोणनव्वद सालची. त्याच मी दोन हजार नऊ एकोणीसशे नव्याण्णव मध्ये मी असं म्हटलं की यापुढे आम्ही जे छापणार आहोत ती फक्त छोटी खानी पुस्तकं, कारण यापुढे लोक वाचणार नाहीत, माध्यम म्हणून वाचणार नाही. आता वाचतील कोण? वाचणारे असतात. वाचणारे लोक कुठे जाणार? वाचणारे लोक ते असतील की ज्यांना त्याचा छंद आहे, हौस आहे. म्हणजे समजा मी बासरी वाजवत असलो की याचा अर्थ माझ्या शेजाऱ्याने बासरीच वाजवावी असं नाही, तो कदाचित सरोद वाजवेल, पलीकडचा सतार वाजवेल. प्रत्येक जण आपापल्या छंद घेऊन जपत असतो. तसं यापुढे लोक छंद म्हणून वाचतील आणि ते वाचतील ते अभिजात वाङ्मय वाचतील. त्यासाठी उत्तम वाङ्मय तयार होणं ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. काल ह्या चव्हाणांकडे आमची राहण्याची सोय केली, त्या चव्हाणांकडेच मी एक सहज कविता संग्रह पाहिला आणि त्या कविता संग्रहात किती अद्भुत कविता होत्या. आता ह्या कविता लोकांसमोर यायलाच पाहिजेत. वीणा चव्हाण, वीणा चव्हाण यांच्या कविता, मी एक सेकंद नाव विसरलो होतो वीणा, ते माफ करा. <laughs> तर त्या कविता, आणि मी म्हटलं अरे बाई गंमत आहे बा, इथे वाटूळ सारख्या एका छोट्या गावात पण येऊन राहिलो, ही बाई मुंबईची, मी मुंबईचा, मला परिचय इथे झाला. आता ही जी किमया आहे, ही किमया असे डुप्लिकेट ट्रिप्लिकेट अनेक पट करता येऊ शकते, पण ही मोहीम तुम्हाला हातात घ्यावी लागेल. यापुढे त्यांनी एक माझा जो यांचा परिचय झाला तो सुद्धा फोन परिचय झाला तो मोडी दर्पण या अंकामुळे. मोडी दर्पण नावाचा एक अतिशय अप्रतिम अंक, त्याच्यात ते डॉक्युमेंटेशन असतं ना, मी तुम्हाला सांगतो काय लेखक लिहितात, एक एक केवढी माहिती जमा करतात. अशा तऱ्हेची माहिती तुम्हाला पीएचडीचे संशोधक सुद्धा करताना दिसणार नाही. पीएचडीचे संशोधक जे करतात ना ते काय असतं, त्यांना जे क्रमबद्ध जसं लिहून दिलेलं असतं त्या पद्धतीने करायचं. इथे कसं आहे महत्वाचं, महत्वाची गोष्ट यांच्या बाबतीत मला जी जाणवते अशी की ते डायरेक्ट संवाद साधणारं लिहितात. संवाद साधला की कसं होतं, आता इथे एक दीड दोनशे माणसं जमलेत, त्या दोनशे माणसांशी समा समजा आम्ही पाच जण बोलणार किंवा आज दुपारी आणखीन एक दहा जण बोलणार, असे एक पंधरा लोक तुमच्यासमोर भाषणं करतील, त्यातले एक दोन तीन लोक तुमच्या लक्षात राहतील, बाकीचे सगळे लोक विसरून जाल, स्वाभाविकच आहे. एवढं सगळं लक्षात कसं राहणार? दोन तीन लोक काहीतरी वेगवेगळ्या कारणाने लक्षात राहतील की त्यावेळेला हे असं झालं होतं, त्यावेळेला तसं झालं होतं, काय वाटेल ते, मला शिंक आलीपासून काही, पण ते जे लक्षात राहील ते महत्वाचं आहे. तसं पुस्तक वाचणं त्या अर्थाने महत्वाचं आहे. तसंच टेलिव्हिजन पाहणं, ते मगापासून एक मी गमतीदार, आता मी संपवतोय, फार वेळ लांबवणार नाही आहे. टेलिव्हिजन जेव्हा आला ना तेव्हा आम्ही पक्के मराठी, आता जसे सगळे लोक मराठी मराठी करतात ना, अभिजात मराठी वगैरे, मी पण पक्का मराठी होतो, मराठी भाषी होतो. अजूनही माझा आग्रह आहे की महाराष्ट्राचा मी प्रतिनिधी आहे. मी मराठी आहे का? तर मी मराठी आहे. माझा नातू मराठी असेल का? I am not sure. आता माझा नातू ज्या अर्थी मराठी नसेल किंवा असेल त्या अर्थी मला हे वास्तव ध्यानात घ्यायला पाहिजे ना की ह्या पुढच्या ज्या जनरेशन्स आहेत त्या काय प्रकारच्या बोलतील. काल मी ट्रेनने जेव्हा मुंबईहून आलो ना, तर आत्तापर्यंत असं ध्यानात यायचं की कोकणात मी जायचो, अनेक वेळ जायचो. आमचं गाव इथे रायगड जिल्ह्यात आहे, पण इथे मी असा एस टीनी वगैरे बऱ्याच वेळा आलेलो आहे. तर आजूबाजूला जे वातावरण असायचं टिपिकल कोकणस्थ वगैरे, असं कोकणस्थ म्हणजे कोकणातलं, कोकणस्थ नव्हे, कोकणातलं, आणि सगळे जे आजूबाजूला शेकडे तो बोलण्यातला हेल, खूप गंमत यायची. काल त्या ट्रेनमध्ये माझ्या असं ध्यानात आलं की आला एकही माणूस कोकणातला म्हणा असा नाही, सगळे जे आहेत ना ते संमिश्र कॉस्मोपॉलिटन. हे आम्हाला जे मुंबईत भेटतात तेच सगळे इथे मुंबईत चेंबूरच्या रस्त्यावर ते कानावर येतं, तेच मला काल ट्रेनमध्ये कानावर आलं. मी म्हटलं आता आपण असे जाणार आहोत. आता हे तरी आपल्याला ध्यानात घ्यायला पाहिजे की हे असंच होणार आहे. आपली मुलं, नातवंड, आमची पणतवंड हे सगळं हेच करणार आहेत, परंतु त्यांचं जे मराठीपण आहे ना ते जपण्याची जबाबदारी आपली आहे. ते मराठीपण म्हणजे काय आहे, जी संस्कृती लाड साहेब आणि तुमची दोन गावं जपताना मी काल पाहिली ना, ती संस्कृती हे मराठीपण आहे. म्हणजे तुम्ही आता तुमचे बऱ्याच जणांचे काल मी इथे ऐकतोय, वेगवेगळ्या लोकांचे मुलगे म्हणा, नातू म्हणा, हे परदेशात आहेत. कोणाचं स्वित्झर्लंडला आहे, कोणाचं जर्मनीत आहे, कोणाचं अमेरिकेत आहे. स्वाभाविक आहे. म्हणजे मला पेणच्या एका छोट्या गावात गेलो होतो, ते पेणची लायब्ररी शंभर वर्षाची, म्हणजे छोट्या गावातलं मी गेलो, अगदी शेतकऱ्याचं घर वाटावं अशी घरं, परंतु त्यांची मुलं जर्मनीत, ते दोन वेळा जर्मनीत जाऊन आलेले. तर आता हे वातावरण ह्यापुढे असंच असणार आहे. तर हे वातावरण ध्यानात ठेवून आपल्याला जर संस्कृती जपायची असेल तर ती काय प्रकारे संस्कृती जपायची? मला असं वाटतं की त्याची मुळं आपल्याला ह्या गेल्या चारशे वर्षाच्या वाटूळ आणि प्रभानवल्ली या दोन गावांमध्ये माझा जो फेरफटका झाला त्याच्यात दिसली. त्याचा जो यथायोक्त समाचार आहे तो मी माझ्या आयुष्यक्रमात उरलेला घेईनच, परंतु मला असं वाटतं की याचा शोध घेण्याची जबाबदारी आहे. मी मगाशी जेव्हा विलास कुवळेकर इथे आले आणि त्यांनी मला जेव्हा सांगितलं की पहिल्या संमेलनाचे ते अध्यक्ष होते आणि त्यांच्या ज्या काही <clears throat> एक दोन गोष्टी सांगितल्या, म्हणजे हे गेल्या दहा वर्षाचा शोध घ्यायला पाहिजे. त्यांनी मला फक्त दोन गेल्या स्मरणिका दिल्या, त्या स्मरणिकांचा मी बरोबर अभ्यास केला आहे, त्या स्मरणिकांमधलं जे योग्य ते टिपलेलं आहे, पण ते पण बदलले. आता जी मला त्यांनी स्मरणिका दाखवली ती चकचकीत काय एवढे मोठे फोटोग्राफ, फोटोग्राफ तर मला खूप कौतुक आहे. सकाळपासून ते कौतुक आपण पाहतच आहोत की जो उठतो तो आपला फोटो काढ, फोटो काढ, फोटो काढ. तर ते फोटोनी एक वेगळ्या तऱ्हेचं लक्षात राहतं, परंतु आपल्याला मजकूर तयार करायचा, तो मजकूर तयार करायचा त्याच्यातूनही सघन होणार. मी काल शेवटची दोन तीन वाक्य ते अस्वस्थ झाले तुला, आणि मी अस्वस्थ वेगळ्या कारणाने आहे की मला या ठिकाणचा समुदाय भेटला आणि गेल्या दोन दिवसांनी मी जो एनरिच झालो ना, ते सम ज्याचं सांगत होतो दर्शक, ते सांगितलं पाहिजे, तर त्या टेलिव्हिजनचे दर्शक म्हणून म्हणायचे, तर तसं हल्ली संपन्न म्हणून म्हणतात. संमेलन संपन्न झालं. संपन्न कुठच्या मराठीत शब्द आहे हो? संपन्न आपल्याकडे हा कशाला वापरतात? संपन्न झाला, समारोप झाला, साजरं झालं, असे शब्द आहे. हल्ली सरसकट संपन्न झाले संमेलन. तर ते हेच आपण जाणून घ्यायला पाहिजे की हे आपण सगळं करणार आहोत, हे होणार आहे. तर हे होणार आहे हे ध्यानी घेऊन यापुढे आपल्याला ही संस्कृती जर टिकवायची असेल तर त्यासाठी काय करायचं असा एक आपण व्रत घेऊ. आणि त्यासाठी आमचं जे विजन महाराष्ट्र फाउंडेशन नावाची जी आम्ही एक संस्था निर्माण केलेली आहे ती सगळ्या महाराष्ट्राचा डेटा गोळा गोळा करू इच्छिते. ह्या डेट्याचं महत्त्व क्राऊड सोर्सिंग हे आहे. हे महादेव शास्त्री जोशी नावाच्या एका गृहस्थांनी भलं मोठं काम केलेलं आहे. सहा खंडामध्ये संस्कृती कोश तयार केला आहे. त्याला झाली पन्नास पंचावन्न वर्ष. तो एक हाती केलेला कोश, त्यामुळे त्याला खूप मर्यादा आहे. पण अजून कोणीही काही कोश करायचं झालं ना, मंगळागौर म्हटलं की त्या मंगळागौर शोधायला जातात त्या, मग ते एकतर्फी होतं, एकसुरी होतं. मंगळागौरीचे जे पंचवीस प्रकार आहेत, पुरणपोळ्याचे पंचवीस प्रकार आता मला माहिती आहेत. त्यांनी इमॅजिन पंचवीस ठिकाणी पुरणपोळ्या वेगवेगळ्या पद्धतीने घडतात. पुरणपोळी हे महाराष्ट्राचं वैशिष्ट्य आहे. तर हे सगळं जर आपल्याला करायचं असेल तर सगळ्या लोकांनी ह्या प्रकारचा डेटा दिला पाहिजे. विजन महाराष्ट्र फाउंडेशनचं जे थिंक महाराष्ट्र डॉट कॉम नावाचं जे वेब पोर्टल आहे ते हे करू इच्छितं. माझी सुहास लाड आणि ह्या सगळ्या इथूनच्या तुम्हा सर्व लोकांना, त्यांच्या कार्यकर्त्यांना विनंती अशी राहील की तुम्ही ही संमेलनं साजरी करा, त्यामुळे लोकांमध्ये उत्साह येतो. तुम्ही मोरी दर्पणसारखे अंक प्रसिद्ध करा, त्यामुळे आम्हाला डेटा मिळतो आणि तो डेटा सतत देत राहा. आम्ही तुमचे, आम्ही म्हणजे मी मराठी जनता रिप्रेझेंट करतो असा विश्वास ठेवा.
आम्ही सगळे तुमचे ऋणी राहू. मला येथे बोलवून या तऱ्हेचं भाषण करण्याची संधी दिली त्याबद्दल मी कृतज्ञ आहे. धन्यवाद.